आज सतरा सप्टेंबर वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे अनंतचतुर्दशी. भाद्रपद शुक्ल पक्षात साजरी होणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. श्रीहरी विष्णू शाश्वत रूपाची पूजा केली जाते. गणेश उत्सवाची या दिवशी सांगतासुद्धा होत असते. गणपती बाप्पाचे विसर्जन या दिवशी केले जाते. सनातन धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी अनंतचतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजासुद्धा केली जाते. यासोबतच या दिवशी गणपती बाप्पाला मोठ्या थाटामाटात निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी श्री महालक्ष्मीसह विष्णूची पूजा करून या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. आणि या अत्यंत शुभ दिवशी माता पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. गणपती बाप्पाला मोठ्या थाटामाटात या दिवशी निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशी या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर नंतर स्त्रिया डाव्या हाताला तर पुरुष उजव्या हाताला चौदा गाठीचा अनंत धागा बांधत असतात. भगवान विष्णूची पूजा विधिवत केली जाते. यंदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनासह विश्वकर्मा पूजाही साजरी केली जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. भगवान विष्णूबरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी श्रीहरी विष्णूची विधिवत पूजा केली जाते आणि आपल्याला याचं अनंत फळ जे आहे ते प्राप्त होत असते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. त्यामुळे आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते. घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होऊन घरात सात वेळेचे दारिद्र्य व पितृदोष असेल तो सुद्धा कमी होत असतो. मुलाच्या नोकरीमध्ये व घरामध्ये कुटुंबामध्ये नातेसंबंध जे बिघडलेले आहेत ते सुद्धा व्यवस्थित होत असतात. घरातील दारिद्र्य, कष्ट व जी संपत्ती आहे, संतती आहे त्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत असते व जीवनामध्ये इच्छित वधूवर संतती, उत्तम आरोग्य, आर्थिक लाभसुद्धा होत असतो. आपल्या मनातील मनोकामनासुद्धा पूर्ण होत असतात. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण देवाची कथा वाचनसुद्धा केले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, दिवा कुठे प्रज्वलित करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, अत्यंत शुभ दिवशी आपल्याला दिवा कुठे लावायचा आहे. तर पहा, ज्यावेळेस माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते तर पहा हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेत करायचा आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित करत असते सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही बारा वाजता हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी सहा वाजता हा उपाय करू शकता.
कारण या दिवशी भगवान विष्णूची आणि लक्ष्मीची विधिवत बरोबर सेवा केली जाते. या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान व पवित्र गंगेमध्ये स्नान करून दानधर्म करायला विशेष महत्त्व आहे, ज्यामुळे आपले जे पित्र आहे ते सुद्धा शांत होत असतात आणि आपल्याला इच्छित फळप्राप्ती होत असते. या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की स्कंद पुराणात सत्यनारायण हे भगवान विष्णूचे रूप असल्याने सांगितले गेलेले आहेत. भगवान विष्णू आणि त्यांच्या रूपाची विशेषतः पौर्णिमे तिथीला पूजा केली जाते. अशा परिस्थितीमध्ये या दिवशी कथा सांगण्याची आणि भगवान सत्यनारायण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे, वर्षानुवर्ष प्रचलित आहे. या दिवशी भगवान सत्यनारायण यांनी या कथेचा महिमा स्वतःच्या मुखातून देववर्षी नारदांना सांगितला होता. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण देवाची कथा श्रवण केल्याने हजारो वर्ष केलेल्या यज्ञ इतके फळ प्राप्त होत असते असं म्हटलं गेलेलं आहे. सत्यनारायण व्रत कथेचा महिमाने सुखी वैवाहिक जीवन, इच्छित वर वधू यांना सुख समृद्धी लाभत असते. आपल्याला जर संतान प्राप्ती हवी असेल तर संतान प्राप्ती होत असते आणि आपल्या आरोग्य जे आहे ते उत्तम, आर्थिक लाभसुद्धा होत असतो. आपल्याला अनंत फळ जे आहे ते प्राप्त होत असते. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण देवाची व्रत कथेचे पालन केल्याने कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धी व संतती प्राप्त होत असते. त्यांचे जीवन, धर्मसंपत्ती आणि वासना यामध्ये मोक्ष सिद्धी प्राप्त करून मिळत असते. घरातील पती पत्नीमधील जे वाद आहे किंवा पती जे आहे ते रागीट स्वभावाचे आहे, दोघांमधील जे क्लेश आहे, भांडणे आहेत ते कमी होत असतात. म्हणून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी इथे आपल्याला एक कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता, पंती घेऊ शकता, मातीची पंती इथे तुम्ही घेऊ शकता किंवा पितळेचा किंवा तांब्याचा दिवा हा दिवा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला दिवा हा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये दोन वाती टाकायच्या आहे, शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला कुंकू भिजवायचा आहे. कुंकू भिजवून या प्लेटवर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला खडे मीठ जे आहे ते टाकायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित करेल. आपल्या घरामध्ये कोणतेही संकट विघ्न येणार नाही. घरात धनधान्याला व धनसंपत्तीमध्ये भरभरून प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा दिवा असा लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दिव्यामध्ये सर्वात प्रथम हा मिठावर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन वेलची आणि पाच ज्या अखंड लवंग आहेत, त्यानंतर यामध्ये अकरा ज्या लवंग आहे त्या अकरा लवंग टाकता वेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. अकरा वेळा आपल्याला लवंग टाकता वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे.
त्यानंतर यातील लवंग ज्या आहेत त्या बारा वाजता संपूर्ण दिवा प्रज्वलित केल्यानंतर विझल्यानंतर यातील ज्या का लवंग आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये ह्या ज्या अकरा लवंग आहेत त्या टाकायच्या आहेत आणि आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीची आरती करायची आहे, सत्यनारायण देवाची व्रत कथेचे पालन करायचे आहे, वाचन करायचे आहे किंवा तुम्ही श्रवण करू शकता, यूट्यूबवर लावून तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे माता लक्ष्मीची, श्री सत्यनारायण देवाची आरती म्हणायची आहे आणि हा जो कापूर आहे हा सर्व घरामध्ये घेऊन फिरायचा आहे. बेडरूम असेल, हॉल असेल, किचन असेल तिथे आपल्याला घेऊन फिरायचा आहे. तुळशीजवळ आपल्याला कापुराचा धूर दाखवायचा आहे. त्यानंतर घरातील संपूर्ण दारे किंवा खिडके उघडे करायचे आहेत आणि घरामध्ये हा संपूर्ण धूर झाला पाहिजे. घरातील नकारात्मकता आहे, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाही, त्यामुळे संपूर्ण घरामध्ये याचा धूर दाखवायचा आहे. उंबरवठ्यावर न्यायचा आहे, त्यामध्ये तमालपत्र, शुद्ध तूप गाईचं टाकायचं आहे आणि परत प्रज्वलित आपल्याला उंबरवट्यावर करायचा आहे. सात वेळा उंबरवट्यावर उतरून घ्यायचा आहे आणि उजव्या साईडला ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. हे कापूरचं भांडं आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यातील ज्या वस्तू आहेत जळल्यानंतर ह्या ज्या वस्तू आहे ह्या डस्टबिनमध्ये किंवा आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे, ज्यामुळे घरातील संपूर्णपणे दारिद्र्य नष्ट होऊन घरात सुख समृद्धी लाभेल आणि घरात माता लक्ष्मी स्थिर अवस्थेत राहील. घरातील सात पिढ्याचे पितृदोष लागलेला आहे तो सुद्धा कमी होईल आणि आपल्यावर माता लक्ष्मीबरोबर श्री हरिविष्णू प्रसन्न होऊन आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यशप्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ.